नमस्कार यूट्यूबकर, आज आपण मस्त कलिंगडाचा ज्यूस अगदी सोप्या पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने बघणार आहोत. त्यासाठी येथे एक मोठा कलिंगड घेतलेला आहे असा. आता आपल्याला याची एक बाजू थोडीशी कट करून घ्यायची आहे. आता आपण याची वरची बाजू कट करून घेणार आहोत. कट करताना सावकाश कट करायचा आहे. अशा पद्धतीने कट करायचा आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता याच पद्धतीने दोन्ही बाजूनी आपण कट करून घेऊयात. पाहू शकता मस्त कट केलेला आहे आपण. आता कलिंगडला मस्त एक ग्लास घेऊन मस्त एक ग्लास ठेवून मध्ये हे ग्लास दाबून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. मस्त कलिंगड कट केला गेला आहे. आता हे आपण काढून घेऊयात. पाहू शकता हे ग्लासमधून मी काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे निघतं. आता याला होल पडला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला होल पाडून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कलिंगडला किती मस्त खोल वेच पडलं गेलं आहे. आता आपल्याला इलेक्ट्रिक बीटरच्या साहाय्याने हे यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता मस्त अशा पद्धतीने छान फिरवून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी चहू बाजूने हे बीट करून घेतलेलं आहे. आता आपल्या बीटरला ही वाली लावायची आहे आणि मस्त परत एकदा छान 2-1 मिनिटं छान बीट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता ज्यूस मस्त उकळतो आहे. अशा पद्धतीने ज्यूस बनवून तर बघा एकदम भन्नाट चवीचा आणि नॅचरल ज्यूस होतो. तुम्ही पाहू शकता आपलं मस्त फेटून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपला ऑर्गॅनिक मस्त ज्यूस रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने मी एका ग्लासला मस्त कलिंगडाचा थोडा भाग घेऊन छान लावून घेणार आहे. अशा पद्धतीने लावून घ्यायचं. त्यानंतर एक प्लेटमध्ये मी मीठ आणि थोडीशी साखर घातली होती, त्याला असं छान आपल्याला मस्त लावून घ्यायचं आहे. आता आपला हा ग्लास रेडी झाला. आता यामध्ये आपल्याला हा ज्यूस मस्त ओतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती रिफ्रेशिंग हा ज्यूस लागतो, भन्नाट चव लागते या ज्यूसची.
तुम्ही बघू शकता मस्त ज्यूस रेडी झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हा ज्यूस ग्लासामध्ये पोर करून घ्यायचा आहे. पाहू शकता मस्त ज्यूस रेडी झालेला आहे. एकदम फ्रेश हा ज्यूस होतो. अशा पद्धतीने एकदा कलिंगडाचा फ्रेश ज्यूस बनवून तर बघा. ह्या होळीला मुलं खेळून आल्यानंतर अशा पद्धतीने फ्रेश कलिंगडाचा ज्यूस मुलांना नक्की द्या. माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पाहू शकता आपला ज्यूस मस्त रेडी झाला आहे. हा तुम्ही शोधून सुद्धा घेऊ शकता. मी असा सर्व केलेला आहे. एकदम फ्रेश हा ज्यूस होतो. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा.